बरेच जणांना काय होतं, स्वयंपाक बनवायचा कंटाळा येतो किंवा तेच तेच भाजी पोळी खाऊन सुद्धा कंटाळा येतो. तर तुम्ही आजची माझ्या पद्धतीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरातील सगळेच आवडीने नक्कीच खातील. तर एका ताटामध्ये मी दोन वाटी गव्हाचं पीठ चाळून घेत आहे. त्याचबरोबर दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं तर इथे मी आता एक वाटी बेसन पीठ घेणार आहे आणि हे सगळं मी चाळून घेत आहे. चाळून घेतल्यानंतर हे दोन्ही पीठ मी मिक्स करून घेत आहे. तर आजची रेसिपी आहे ती माझे सासूबाई बनवणार आहेत आणि मी पण त्यांना म्हटलं की आज आपण भाजी पोळी नको तर काहीतरी वेगळं बनवूया. आणि ते बोलता बोलता यामध्ये मी थोडी थोडी म्हणजे भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेतलेली आणि थोडीशी आमच्याकडे मेथी शिल्लक होती तर ती मेथीसुद्धा टाकून घेतली. आता त्यात मी थोडीशी हळदी पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून हे सगळं मिक्स करून घेत आहे. तर हे आजची रेसिपी मी तुम्हाला म्हटलंच आहे की ती सासूबाई बनवत आहेत आणि व्हिडिओ मी शूट करत आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा एक घट्टसर उंडा किंवा याचं हे पीठ मळून घेऊ शकतो. आणि हे पीठ इथे ह्या मळून घेत आहेत. आणि आता हे सगळं पीठ मळून घेतल्यानंतर याचे आता आपण मुटके तयार करून घेणार आहोत. तर या पिठाचे तुम्ही धपाटेसुद्धा करू शकता. धपाटे बोलण्याऐवजी धपाटे असं आलं तर ते काही एवढं लक्ष देऊ नका तुम्ही. आणि एक एक करून आता याचे मुटके करून घेत आहेत, तुम्ही पाहू शकता. आता सगळे मुटके बनवून तयार आहेत. आता आपण आजची रेसिपी चुलीवर करूया. तर चूल अगोदर पेटून घेतलेलीच होती. आता कढई ठेवली, त्यामध्ये तेल, जिरे, मोहरी तडतडून छान द्यायचे आणि आता यात एक तांबे पाणी टाकायचं आहे. आणि आता ते एक एक करून सगळे हे मुटके तयार करून घेतलेलेच आहेत. आता हे सर्व मुटके यामध्ये आपण टाकून हे छानपैकी शिजवून घेणार आहोत. खरंच खूप छान आणि मस्त, त्याचबरोबर जुन्या आणि पारंपरिक पद्धतीची रेसिपी आहे. तुम्ही भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी सुद्धा हे बनवू शकता. चला तर मग आता इथे सगळे मुटके बनवून तयार आहेत आणि सगळे पाण्यामध्ये टाकून आपण दहा मिनिटांसाठी असेच शिजवून घेणार आहोत. आणि यावर एक ताट झाकून ठेवायचं आहे जेणेकरून ते छान शिजले जातात. तर दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता इथे छानपैकी आपले मुटके, पौष्टिक हे मुटके तयार झाले आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला पण विसरू नका. Thanks for watching.